सकाळी मी उठलं की आम्ही चहा प्यायला जात होतो. 2 रुपयाला चहा होता पाटील. पण त्या दिवशी अशी परिस्थिती होती की माझ्याजवळ 2 रुपये नव्हते. आमचा एक दोस्त असेल, जिन्या कुठे, एक मित्र आहे माझा, आलेला आहे तो, त्यानं मी आटाने आटाने गोळा केले पाच सहा जणांकडून, असे 4 रुपये गोळा केले आणि त्या दिवशी चहा पिला होता. पण त्या संतांनी हातात धरलं महाराज. त्या दिवशी मी गादीवर बसलो. सकाळी मी रुपयाला महाग होतो म्हणायला हरकत नाही आणि संध्याकाळी मी करोडपती झालो. संतांनी हातात धरलं, नामदेवरायांनी महाराज पाठीवर हात ठेवला, त्याचा परिणाम आहे महाराज.
धरी तिचे हाती संत कृपावंते,
महाराज, त्यांनी हाताला धरलं महाराज. आणि त्यांनी मला एवढं दिलं महाराज, मला माहिती नाही महाराज, आईवडिलांनी माझ्यासाठी काय केलं, पण नामदेवरायांनी एवढं केलं, एखाद्या बालकानं इच्छा उत्पन्न करावं आणि ती माझ्या मायबापाने पूर्ण करावं. मी कोणतीही इच्छा करू द्या महाराज.
आता मी गादीवर बसलो होतो तेव्हा प्रॉपर्टी भरपूर होती, सगळं आहे, पण गादीचा प्रवास जर मी माझ्या जीवनातील पाहिला ना थोडा महाराज, माऊली म्हणतात इवलेसे रोप लाविले त्याचा वेणू गेला. महाराज ठरवलं कोणची गोष्ट ती करून घेतलेली आहे महाराज. वास्तविक पाहिलं तर हे कल्पतरू आहे उमरज. नामदेवरायाची समाधी म्हणजे कल्पतरू आहे, मी सांगतो. आणि तुम्हा सर्वांना तो अनुभव बी आहे की मी सहज म्हणून गेलो की मंदिर बांधायचं. त्याच्या अगोदर 2011ला यज्ञ करायचा म्हटलं होतं. त्यावेळेस फक्त माझ्याजवळ 50,000 होते, पण त्यावेळेस त्या टाइमला मी 1 कोटी रुपये खर्च केले 2011ला. वृंदावनला गेलो, वाटलं आपलं इथं आश्रम पाहिजे, महाराजांनी तिथेही जागा देऊन दिली. पंढरपूरला आपली जागा होती पण थोडी अडचणीत होती, मोकळी जागा घ्यावं वाटली, आता आपल्याला राहायची व्यवस्था. आणि एक वेळेस काय केलं, पंढरपूरला आषाढीला मी गेलो होतो, एकाच्या रूमामध्ये थांबलो होतो मी. आणि त्या वर्षी थांबलो, दुसऱ्या वर्षी गेलो तर त्यांनी रूम द्यायला मला नकार दिला. डायरेक्ट पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि पांडुरंगाला म्हटलं, देवा माझी जागा झाली तरच मी येईन. आणि पुढल्या वर्षी जागा झाली. मला त्या दिवशी वाईट वाटलं, मी नामदेवरायापाशी येऊन रडलो, देवा मला राहायला जागा नाही पंढरपूरला. आणि लगेच 4 ते 6 महिन्यात मी जागा घेतली महाराज. हे मंदिर होताना काहीच नव्हतं माझ्याजवळ. आता माझ्याजवळ होते ते त्यांना माहिती आहे, पण मी संकल्प केला, महाराज मला मंदिर बांधायचे, ते पण असं बांधायचे या परिसरात नाही, पंचक्रोशीमध्ये कुठेच नसेल असं मंदिर बांधायचे. महाराजांनी ती करून घेतली. ज्याप्रमाणे एखाद्या आईने लेकराला सांभाळलं ना, त्याप्रमाणे माझा नामदेवराय मला सांभाळतो, एवढं मात्र माहिती. विठ्ठल.
म्हणून मी सांगतो महाराज, बऱ्याच वेळेस तुम्ही एखाद्या वेळेस देवाच्या पाया पडू नका, कारण तो देवाचा नियम आहे महाराज, देसी तेव्हा घेसी. परमात्म्याला मागितलं ना महाराज, तो अगोदर मागतो, माझं काय करतोयस तू, मला काय देशील. पण तुम्ही जर संतांकडे गेलात ना महाराज, संत एक कल्पतरू आहे. तुम्ही मागण्याच्या अगोदर फक्त मनात संकल्प करा, तो उतराई नेण्याचं काम संत करतात. विठ्ठला. हा अथांग जनसमुदाय आहे. याच्यापैकी माझ्या सहित असो, कोणालाही कल्पना नव्हती की एवढे लोक येतील म्हणून. पण मी म्हटलं होतं नामदेव, सगळ्यांना माहित आहे, मी 1 लाख प्लस लोकांना जेवू घालेल म्हटलं होतं आणि कळसाच्या दिवशी 2 लाख लोकांना जेवू घातलं नामदेव. त्याचीच कृपा आहे. आज आता तुम्ही पाहत आहात महाराज, जे पोर मोबाईल हातात घेतल्याशिवाय रात्री झोपत नाही आणि सकाळी उठत नाही, जे पोर संडासला डबा घेऊन जायचं म्हणलं तरी ते कटाळा करतात, आणि तेच पोरं महाराज मायबापाचं तर कधी ऐकणं माहितच नाही बऱ्याच पोरांना, पण तेच पोरं महाराज आज रात्रंदिवस 4 तारखेला तर सकाळी 8ला पंगत चालू होती, रात्री 12 पर्यंत चालली. आणि हे पोरं आज 14 ते 8 16 तास लोकांना वाढत होते महाराज. त्यांना ही कोणाची ताकद आहे? या प्रत्येकामध्ये नामदेवरायाने शक्ती दिली महाराज. मी पहिल्या दिवशी माझा स्वभाव तेच आहे, कवी तिथं जातो, डोकं टेकवतो आणि महाराज बघून घ्या म्हणतो. मुक्तेश्वर भाऊ ते आहेत नामदेवराव.